पंख्याले चांगलं ऑइल द्यायचं.
हो जी मालक.
आणि एक गोष्ट ध्यानात ठेव, चांगल्या दुधाचा चहा मांडायचा बरं.
हो. हो जी मालक.
आणि दुसरी गोष्ट या, स्वयंपाक खोलीत जाऊन पाटलींना विचारून एका कपाची दांडी तुटली आहे, ते फेविकॉलनं चिपकून घे बरं.
हा. हो जी मालक.
आलं का सगळं ध्यानात?
हो हो हो.
आलं ना?
हो हो हो.
मग लाग की तयारीला.
बरं मालक. आमच्या सुमनताईला पाहायला पाहुणे येणार आहेत. घर पटपट आवरलं पाहिजे नाही का? पण मालकानं काय सांगितलं? बरं बरं करतो आता पटपट बेटा. हा, तेलानं म्हणे चांगली फरशी पुसून टाकलं म्हणे. हा, चांगली चमक होतो, पाहुण्याला चेहरा दिसला पाहिजे त्याच्या. हा हा, झालं झालं. अजून काय बा? अरे वा, हा फेविकॉलला चांगल्या खुर्च्या धुवून टाकतो म्हणे. हो. चांगल्या खुर्च्या धुवून टाकतो म्हणे. हा, चमकल्या चमकल्या मस्त. आता काय सांगितलं होतं बरं? अरे म्हणे पंखा कमजोर झाला म्हणे, त्याला दूध देतो म्हणे. हो. अरे हात पुरत नाही बेटा. अरे अरे बरं, हा, पंख्याला चांगलं दूध अर्धा लिटर देऊनच देतो, काय नाही फिरते. हा, झालं. आता काय राहिलं होतं बेटा? एक तर सुटलं. हा, चांगल्या निरम्याचा घट्ट घट्ट चहा बनवतो म्हणे.
या चिरकुटराव, या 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 या. अरे अरे, अरे, कसे कसे पडले? अरे बाबा, लागलं का नाही लागलं?
अरे हे पाटील, अरे अरे अरे
अरे अरे अरे अरे अरे, बसा बसा. नाम्या, अरे नाम्या, अबे
अरे आलो मालक, आलो आलो.
दमला मुरता का पाटील आमच्या?
मूर्खा, काय लावलं फरशीला?
तुम्हीच तर म्हणे चांगली तेलाने फरशी पुसू म्हणे.
अबे तेलानं फरशी पुसत असते का? पाण्यानं पुसायला सांगितली होती ना.
अरे चुकलं ना मालक.
बरं राहू द्या, राहू द्या.
बरं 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 बरं, जा पाटलीन पाहिले सुमन ताईला बोला, पाहुणे आले म्हणून सांग.
आमचा जीवच घ्यायला बोलावला तुम्ही आता.
हो जी मालक. मालकीन बाई, मालकीन बाई, आपल्या सुमन ताईला पहिले पाहुणे आले, पाटील तुम्हाला बोलवत आहे.
बरं बरं, चल ग
जा तिकडे.
पाटील,
सुमन.
पाटील लय गरमी होऊन राहिली हो.
गरमी होत आहे हो.
नाम्या, अय नाम्या, पंखा लाव की रे,
आलो मालक, आलो आलो.
पंख्याचे बटन दाब.
ठीक.
अरे काय टाकलं तुम्ही?
अरे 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 नाम्या, अरे काय टाकलं पंख्यावर?
सगळं अंगाची झालंय.
तुम्हीच तर म्हणलं होतं पंख्याला चांगलं दूध देता म्हणून.
पंख्याला कधी दूध देत असते का?
बरं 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 बरं, राहू द्या.
चुकलो मालक, चुकलो मालक.
आम्हाला वाटते पाटील तुम्ही आम्हाला जीवच घ्यायला बोलावलं इथं.
अरे काय बा, आमचा नाम्या तसाच आहे, सांगावं काही करते काही.
बरं बाळ, तुझं नाव काय आहे?
माझे नाव सुमन.
आणि तुमचं नाव?
माझं नाव मंजुळा.
बर बेटा, तुला डान्स वगैरे करता येतो का?
हो.
दाखव की नाचून.
ठुमक.
गुणाची पोर माझी.
बरं असू द्या.
बेटा, तुझं शिक्षण किती झालं आहे?
माझं PhD, MPhil, MA, BA, 12वी, 10वी, 5वी आणि बालवाडी पण झालंय.
बापरे, खूपच शिकली आहे, खूपच शिकली आहे. पाचवी पण झालं म्हणते, खूपच शिकले आपण.
हो.
गाऊन दाखव.
आ.
झालं बापा, खूप भरपूर झालं. तर आम्हाला मुलगी पसंत आलेली आहे. राजेश, तुला रे?
हो बाबा, मला मुलगी पसंत आहे.
आम्हाला तर बुवा मुलगी बी पसंत आहे आणि मुलीची आई पण.
हो.
मुलगी पसंत आहे म्हटलं.
हो, आम्हाला पण मुलगा पसंत आहे.
हा,
नाम्या, ए नाम्या, अरे चहाचं बघ की रे, चहाचं बघ.
आलो की मालक, आलो आलो. काय जी मालक? बघतो की.
अरे अरे पहिले पाहुण्याला द्यायचं राजा.
घ्या ना मालक या. तुला मालक.
अरे कसा नाम्या?
निरमा टाकला ना म्यानं.
नाम्या, ओ
काय टाकलं मालक याच्यात?
अच्छा, आलो मालक, आलो मालक, आलो.
नाम्या, अरे काय टाकलं चहात?
तुम्हीच तर मला निर्माता चांगला घट्ट घट्ट चहा वाटला म्हणून.
मी नाही कधी चहा करत असते का राजा?
अरे चुकलो मालक,
अरे
बरं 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 बरं.
चुकलो.
का बा राम्या म्हणजे नाम्याचा आहे बा आमचा.
नाही, आम्हाला जीवच घ्यायला बोलवलाय तुम्ही.
पण माफ करा बा चिरकुटराव, नाम्याच्या पै आम्ही कंटाळून गेलो आहे.
आम्ही
बरोबर राम. अरे अरे नाम्या, अबे मूर्खा,
आलो जी मालक, आलो आलो.
खुर्च्याने काय लावला आता?
तुम्हीच तर सांगितलं होतं फेविकॉलला चांगले धुवून टाकता म्हणून.
फेविकॉलनं खुर्च्या धुवायला सांगितल्या होत्या का?
अरे मालक, ये फेविकॉल का जोड़ है, इतने जल्दी छूटेगा नहीं.
पाण्यानं पुसायला सांगितल्या होत्या. बस बा,
बरं बरं पाटील, या मग आमच्याकडे.
हो येतो येतो येतो.
तुम्ही पण या की.
शेवंता, अरे शेवंता, पाहुणे येणार आपल्याकडे. या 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 या,
राम राम चिरकुटराव, राम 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 राम.
बसा बसा.
कसा झाला प्रवास?
प्रवास छान झाला, आलो आम्ही. हो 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 नमस्कार.
नमस्कार पाटील. मुलाचा मामा.
पाटील, आताच आमचा पोरगा राजेश, तो महसूल विभागात लागलेला आहे तलाठी म्हणून. तर त्याला येण्या जाणं करावं लागते. मुलगी पसंत आली, सगळं झालं, थोडंसं.